आम्ही या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहोत. आज आठ ब चा परिपाठ आहे. परिपाठ मनोरंजक व्हावा म्हणून आम्ही या परिपाठाचा एक छान प्रयत्न करीत आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये सोशल मीडियाला माणसापेक्षा जास्त महत्त्व दिले जाते. आपण आपली स्वतःची बुद्धी न वापरता सोशल मीडियावर अवलंबून असतो, जसे की गुगल. गुगल हे कोणत्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सहजपणे देऊ शकतो.
आत्ताच्या पिढीत लोक लोकांनी बनवलेले रील्स, व्हिडिओज बघणे याला महत्त्व देतात. ते न करता त्यांनी कोणत्याही चांगल्या बोधकथा, म्हणी, सुविचार यांचा अभ्यास केला पाहिजे. म्हणूनच आजचा एक चांगला सुविचार घेऊन येत आहे अपूर्वा.
नमस्कार, मी अपूर्वा. आजचा सुविचार: तंत्रज्ञान हे तुमच्या हातात आहे, पण त्याचा वापर शहाणपणाने केला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद अपूर्वा.
सोशल मीडियावर जशाप्रमाणे चांगले विचार असतात, पण ते आपण सोशल मीडियावर न पाहता प्रत्यक्षात पाहिले किंवा ऐकले तर ते छान समजतात. म्हणून तुम्हाला तुम्हाला दिनविशेष सांगण्यासाठी येत आहे समृद्धी.
शुभ सकाळ, मी समृद्धी. आजचा दिनविशेष. एक, पाच एप्रिल हा दिवस आंतरराष्ट्रीय विवेक दिन म्हणून साजरा केला जातो. दोन, एकोणीसशे छप्पन्नमध्ये कम्युनिस्ट पक्षाने भारतात प्रथमच केरळमध्ये निवडणुका जिंकल्या. तीन, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रीय समुद्री दिवस. भारताच्या मालकीचं पहिलं जहाज एस एस लॉयल्टी हे लंडनला रवाना झालं. धन्यवाद.
धन्यवाद समृद्धी.
आपल्याला बातम्या पाहून कानाकोपऱ्यातील गोष्टी समजतात, पण आपण जर त्या मोबाईलवर न पाहता पेपरमध्ये वाचल्या तर त्या खूप छान लक्षात राहतात. म्हणूनच आजच्या बातम्या घेऊन येत आहे वैष्णवी.
नमस्कार. आजच्या बातम्या. सोशल मीडियाचा वाढता प्रभाव. भारतातील सोशल मीडिया वापरणाऱ्यांची संख्या अमाप वाढली आहे. तंत्रज्ञानाचा योग्य वापर. अनेक शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाला अधिक महत्त्व दिले जात आहे. सोशल मीडिया व्यसन. अभ्यासानुसार साठ टक्के विद्यार्थ्यांना सोशल मीडिया व्यसनाचा फटका बसतो आहे. आजची ठळक बातमी. येत्या सोमवारपासून तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी विद्यालय येथे द्वितीय सत्र परीक्षा सुरू. धन्यवाद.
धन्यवाद वैष्णवी.
आजच्या सोशल मीडियाच्या जगात आपण आई वडिलांनी केलेले संस्कार विसरलो आहोत. आई वडिलांनी दिलेले चांगले संस्कार लक्षात ठेवूनच जगलं पाहिजे. सोशल मीडियाच्या जगात हे मूल्य लक्षात राहावे म्हणून आमच्या अस्मी आज तुम्हाला चांगले मूल्य सांगतो.
नमस्कार, मी अस्मी. मी आज तुम्हाला मूल्य सांगणार आहे. एक, मोबाईल आणि सोशल मीडियाचा योग्य वापर करणे ही आपली जबाबदारी आहे. दोन, समाज आणि देशाच्या प्रगतीसाठी तंत्रज्ञानाचा सकारात्मक उपयोग करणे आवश्यक आहे. धन्यवाद.
धन्यवाद अस्मी.
आर्या, तुला माहित आहे का, आपण दिवसाचा मोठा वेळ Facebook, Instagram, WhatsApp, Twitter, YouTube आणि इतर प्लॅटफॉर्मवर घालवतो. पण या सोशल मीडियाविषयी आपणास किती माहिती आहे? चला तर आज वैष्णवी याविषयी काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न घेऊन येत आहे.
नमस्कार, मी वैष्णवी. मी आज तुम्हाला सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारणार आहे. एक, फेसबुकची स्थापना कोणी केली आणि केव्हा केली?
उत्तर, मार्क झुकरबर्ग आणि त्यांच्या सहाय्यकाऱ्यांनी दोन हजार चारमध्ये केली. दोन, यूट्यूबची स्थापना केव्हा झाली? उत्तर, दोन हजार पाच. तीन, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲप कोणत्या कंपनीच्या मालकीचे आहे? बरोबर उत्तर, मेटा. चार, टिकटॉक कोणत्या देशाची कंपनी आहे? बरोबर उत्तर, चीन. पाच, फेसबुकमध्ये लाईक बटन कोणत्या वर्षी आले आहे? बरोबर उत्तर, दोन हजार नऊ. धन्यवाद.
धन्यवाद वैष्णवी.
चला तर मित्रांनो, आज आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया.
होय, आज आम्ही घेत आहोत एका अनोख्या व्यक्तिमत्वाची मुलाखत. तो सर्वांचा लाडका आहे. तर ओळखा पाहू कोण आहे तो.
मित्रांनो, आज आपल्या समोर आहे सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय, मोबाईल. आपण रोज वापरत असलेल्या मोबाईलला आज थेट आम्ही बोलतं करणार आहोत आणि याला प्रश्न विचारण्यासाठी सज्ज आहेत आमचे पत्रकार. आता वाट कसली पाहताय, चला तर मग ही धमाल मुलाखत सुरू करूया.
नमस्कार, आम्ही पत्रकार.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांचा लाडका स्मार्टफोन. कोणी मला मोबाईल म्हणतं तर कोणी फोन, तर कोणी स्मार्टफोन.
मोबाईलजी, आपल्या शाळेच्या परिपाठात तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
चला सुरू करूया आजची मुलाखत.
नमस्कार मोबाईलजी, माझा पहिला प्रश्न, सोशल मीडियाचे कोणते फायदे आहेत?
अगदी छान प्रश्न, अगदी छान प्रश्न. सोशल मीडिया लोकांना एकत्रित आणते, शिक्षणाची संधी देते आणि व्यवसायात सुद्धा मदत करते.
मोबाईलजी मोबाईलजी खरंच तुम्ही आमचं जीवनच बदलून टाकलं आहे, त्यासाठी धन्यवाद.
हो हो, मी नसतो तर तुमच्या बोटांचं कामच काय? मला भेटल्याशिवाय तर लोकांचा दिवसच सुरू होत नाही.
पण तुमच्यामुळे मुलं अभ्यास सोडून रील्स आणि गेम्समध्ये बुडून राहतात.
अरे मी काय जबरदस्ती करतो का? हेच मला दोन मिनिटं म्हणता म्हणता तासन तास उघडतात. आता हात बघा ना, किती वेळ झाला मोबाईल घेऊन उभा आहे.
वा, खूपच छान. पण हल्ली तुमच्यावर अनेक तक्रारी वाढल्या आहेत. लोक म्हणतात की तुम्ही वेळेचा अपव्यय करता, डोळ्यांचे व आरोग्याचे नुकसान करता. यावर काय बोलाल?
हे बरोबर आहे, पण याच्यात माझी चूक नाही. लोकांना कळलं पाहिजे माझा वापर त्यांनी कसा करायचा. तुम्ही जर का माझा योग्य वापर केला तर मी ज्ञानाचा खजिना आहे.
जर का तुम्ही माझा अतिरेक केला तर मी तुमचे डोळे आणि वेळ दोन्ही खराब करू शकतो.
मोबाईलजी, याचा अर्थ असा की दोष तुमच्यात नाही तर आमच्यात आहे.
बरोबर, मी मित्र आहे, शत्रू नाही. तुम्ही माझा योग्य वापर करा. तुम्ही जर का माझा चांगला वापर तुम्ही माझा चांगला वापर करा. बंधनात गरजेपुरता आणि चांगल्या कामांसाठी करा. तुम्ही जर का माझ्या स्क्रीनकडे सतत पाहत राहिला तर तुमच्या डोळ्यांना, मनाला आणि शरीराला त्रासही होऊ शकतो.
मोबाईलजी, कायम मोबाईलशी दूर राहण्याचा परिणाम काय आहे?
डोळ्यांना त्रास होणे, झोप कमी होणे, शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे लठ्ठपणा वाढणे. गंमत म्हणजे मित्र आणि कुटुंबासोबतचा संवाद कमी होणे.
शेवटी तुम्ही कोणता संदेश द्याल?
सोशल मीडिया आहे सोयीसाठी, सोशल मीडिया आहे सोयीसाठी, व्यसनासाठी नाही. तुम्ही जर का माझा चांगला वापर करण्यास ठरला तर मी तुमचा मित्र ठरेल, शत्रू नाही, शत्रू नाही. धन्यवाद.
मोबाईलने आज आपल्याला खूप महत्त्वाचा संदेश दिला आहे. आर्या, आता आपण सर्वांनी एक संकल्प करूया.
होय, नक्कीच करूया. चला तर मग हात पुढे करा आणि माझ्या मागे म्हणा. आम्ही मोबाईलचा जबाबदारीने वापर करू.
आम्ही मोबाईलचा जबाबदारीने वापर करू.
सोशल मीडियावर वेळ न घालवता
सोशल मीडियावर
वेळ न घालवता त्याचा उपयोग ज्ञान मिळवण्यासाठी करू.
त्याचा उपयोग ज्ञान मिळवण्यासाठी करू. मैदानी खेळ, वाचन आणि मित्रांसोबत प्रत्यक्ष संवाद वाढवू.
मैदानी खेळ, वाचन आणि मित्रांसोबत प्रत्यक्ष संवाद वाढवू.
हात खाली. तुम्ही या नाटिकेतून एक छान बोध घ्या की मोबाईलचा किंवा सोशल मीडियाचा वापर चांगल्या गोष्टींसाठी करू, वाईट गोष्टींसाठी मोबाईलचा वापर करणार नाही. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घरामध्ये मोबाईल न बघता मैदानी खेळ खेळा. आजचा आठवी ब चा परिपाठ प्रस्तुत करण्याचा एक छोटा छानसा प्रयत्न आम्ही केला आणि या वर्षीतील आमचा हा शेवटचा चांगला परिपाठ झाला असेल अशी मी आशा करून धन्यवाद, सगळ्यांचे धन्यवाद मानते.